नमस्कार मित्रांनो, जय हिंद. महाराष्ट्र पोलीस शिपाई भरती 2024-25बद्दल वयवाढी संदर्भात आपण माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फड़नवीस साहेब यांची एक भेट केलेली आहे. तर काही मुलांचा संभ्रम असा आहे की सर, यामध्ये फक्त विषय 2024 याबद्दलच उल्लेख आहे का, म्हणजेच 1991? तर सविस्तर तुमचा संभ्रम दूर करून देतो मित्रांनो. बघा, 2 दिवसाआधीच मी म्हणजेच मुकुल किनकर, मी स्वतः देवेंद्र फड़नवीस साहेब यांची भेट 28 ते 30 विद्यार्थी यांच्यासमोर मी त्यांची भेट केलेली आहे नागपूरमधील रामगिरी बंगला या ठिकाणी. तर बघा मित्रांनो, विषय सविस्तर सांगतो. बघा, देवेंद्र फड़नवीस साहेब, मुख्यमंत्री तथा गृहमंत्री, महाराष्ट्र राज्य. हे बघा, फोटो बघू शकता तुम्ही, ऑफिशियली फोटोसुद्धा आहे त्यांच्या भेटीच्या. आणि बघा, विषय सांगतो. महाराष्ट्र पोलीस शिपाई भरती सन 2024-25मध्ये एक संधी वर्ष 1991-92 वर्षातील मुलांना सरसकट मिळण्याबाबत. तर बघा, यामध्ये मी मुद्दा मांडलेला आहे, सेवेशी अर्जी करतो अर्जदार समस्त पोलीस भरती करणारे उमेदवार सन 2024-25 वर्षातील, नीट ऐकून घ्या, सन 2024मध्ये 1 जानेवारी ते 31 मार्च. तर बघा, यावर्षी त्यांना अर्ज करता आला नाही टेक्निकल इश्यूमुळे. काय झालं की महाराष्ट्र शासनाचे गव्हर्नमेंट जे वेबसाईट आहे महापोलीस, यांनी 31 मार्चचा कट ऑफ डेट लावला. म्हणजे जर एखाद्या उमेदवाराची वय ही 5 मार्चला, समजा त्याच्या जन्मतारीख 10 मार्च आहे आणि जाहिरात ही 10 मार्चला आली, तर 5 दिवसाने सुद्धा त्याचे वय असून त्याला अर्ज करता आले नाही. म्हणजेच की शासनाने 31 मार्चचा कट ऑफ डेट रेशो लावला. तर बघा, या कालावधीत मुलामुलींना महापोलीस वेबसाईट या टेक्निकल प्रॉब्लेममुळे 5 नंतर 24च्या मुलांना अर्ज सबमिट करता आले नाही. तर बघा, यामुळे खूप मुलं वंचित राहिली. तर आपणास विनंती आहे की 2024-25, आता मी यात उल्लेख केला आहे की 25च्या मुलांनासुद्धा संधी द्या, म्हणून तुमचा एक गैरसमज दूर करा की विषयमध्ये मी सांगितलेलं आहे की 2 वर्षातल्या मुलांना संधी द्या, परंतु आपण शासनाला जर एखादी मागणी करत आहोत तर नेमकी तुमची मागणी काय आहे, कोणत्या बेसिकवर आहे, याकरिता मी तो टेक्निकल इश्यू टाकलेला आहे आणि हे सुद्धा त्यांच्या ध्यानास येईल. आपण हे पत्र माननीय मुख्यमंत्री साहेब यांना दिलेलं आहे व्यवस्थित समजावून, त्यांनी त्याच्यावर बघू म्हटलेलं आहे, कारवाई करू. आता त्यांनी ते कारवाईसाठी पाठवलेलं असेल मंत्रालयाला किंवा नागपूरच्या मंत्रालयामध्ये याची चौकशी करावं लागेल आणि पुढील कारवाईसाठी हे गृह खात्यातच जाणार शेवटी आणि अंतिम निर्णय हा प्रशासनाचा राहील. आपण प्रशासन नाही आहे, मी वेळोवेळी सांगितलेलं आहे, आपण फक्त मागणी केलेली आहे, परंतु अंतिम निर्णय हे त्यांचा आहे. कारण की आता भरतीची बरीचशी प्रोसेस ही DG ऑफिसपर्यंत गेलेली आहे, जागा वयाचे GR वगैरे, तर त्यामध्ये जर सुधारणा होऊ शकते तर ते करू शकतील. आपण मागणी करत आहोत, आपण काही प्रशासन नाही आहे. आपण 2024 वेळीच 25ची मागणी कशी करू? 87, 88, 89, 90, 91, 92 असे 6 वर्षातले मुलं म्हणत आहे आम्हाला संधी द्या, तर ह्या सगळ्या गोष्टी शक्य आहे का? नाही आहे. परंतु तरी आपण प्रशासनासोबत जाऊन भेट करत आहो. मी तुम्हाला शब्द दिला होता की माननीय देवाभाऊ म्हणजेच माननीय मुख्यमंत्री साहेब फड़नवीस मी यांची भेट करेल. काही विद्यार्थी 10 दिवसापासून कुठे काय करत आहे माहिती नाही, परंतु मी शब्द दिला होता की मी साहेबांची भेट करीन, तुमचा मुद्दा तिथे मी त्यांच्यासमोर मांडेल. अंतिम निर्णय त्यांचा आहे, त्यांची भेट सहजासहजी होत नाही, परंतु आपण काही VIP मुवमेंटद्वारे आपण त्यांची भेट घेतली. सर्वात प्रथम त्यांचे आभारसुद्धा मानले की साहेब तुम्ही एवढी रेकॉर्ड ब्रेक पोलीस भरती केली, तर हा वयवाढ जो विषय आहे हा विषय मोठा भाऊ भरतीला बसत आहे, लहान बसत नाही या, तर एक वेळची विशेष बाब म्हणून यांनासुद्धा भरतीमध्ये समाविष्ट करून घ्या आणि याच्यानंतर हा विषय पूर्ण कायमस्वरूपी बंद करून टाकू. माननीय देवाभाऊ यांना मी रिक्वेस्ट केलेली आहे आणि त्यांचे आभारसुद्धा मानले आहे की त्यांनी एवढी मोठी भरती केली, वयवाढ दिली, परंतु या प्रवर्गालासुद्धा एक विशेष म्हणून बाब देऊन द्या आणि त्यांचेसुद्धा अर्ज भरून घ्या. तर बघा, तुम्ही परत विषय वाचून घ्या. सन 2024-25मध्ये एक वर्ष संधी म्हणजे 91-92 वर्षातील मुलांना सरसकट मिळण्याबाबत तुमचा संभ्रम नक्की दूर होईल. आता आपण त्या टेक्निकल इश्यूच्या मुद्द्यावरच या पण मुलांना संधी द्या ही मागणी केलेली आहे. अंतिम निर्णय त्यांचा आहे, आता ते काय याच्यात पाऊल उचलतात है ना, त्याच्यामुळे तुम्ही आपल्या परीनं प्रयत्न करा. आपण मुख्यमंत्र्यापर्यंत कानावर विषय नेलेला आहे, आता अंतिम निर्णय त्यांचा आहे. तर बघा, सर्व पोलीस भरती करणाऱ्या उमेदवारामार्फत आपण ही मागणी केलेली आहे. तुम्हाला हे पत्र अधिकृत टेलिग्रामवर सुद्धा दिसलेलं असेल. जर आपलं काम काही वेगळं असतं तर आपण हे पत्र ऑफिशियली कुठे टाकलं नसतं. जे आहे सर्वांसमोर आहे. मुख्यमंत्री साहेब नक्कीच काही ना काही निर्णय घेतील अशी आपण अपेक्षा करू आणि अशा प्रकारची अपडेट आहे मित्रांनो. तर वयवाढी संदर्भात आपण आता खूप व्हिडिओ बनवले. काही मुलांना मनात होतं की सर याबद्दल स्पष्टीकरण द्या, तर मी आता सांगितलं तुम्हाला. हे ऑफिशियली फोटो बघू शकता आणि हे परिपत्र आपलं हे पत्र आहे जे आपण त्यांना दिलं. तर शेवट अंतिम निर्णय शासनाचा आहे, आपण शासन नाही आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारची अपडेट आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.